नमस्कार, स्टार दर्पण न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया विशेष बातमी. लातूर लोकसभा मतदारसंघातील महाआघाडीतील काँग्रेसचे उमेदवार मच्छिंद्र कामत यांची उदगीर येथे खेळीमेळीच्या वातावरणात पत्रकार परिषद संपन्न झाली. मी जनतेतला उमेदवार असून मी सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सदैव प्रयत्न करीन व संपूर्ण लातूर जिल्ह्यात काँग्रेसला प्रचंड प्रतिसाद मिळत असून मी येत्या निवडणुकीत 2 लाख मतांनी निवडून येणार अशी आत्मविश्वास दाखवला. पाहूया पत्रकार परिषदेतील एक विशेष झलक.
आणि आज ते आपल्यातले आहेत. पत्रकारिता क्षेत्र सुद्धा त्यांनी अनेक वर्ष पुण्यासारख्या ठिकाणी सांभाळलेलं आहे आणि पत्रकार आणि त्यांचा संवाद व्हावा या दृष्टीनं आज ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आपण काही प्रश्न जे विचारताल, उमेदवार आपली माहिती आपल्यापर्यंत पोहोचतील, त्या अगोदर मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण उदगीरकर आहात, पत्रकार जरी असलात तरी आपण उदगीरचे भूमिपुत्र आहात आणि लातूर जिल्ह्याच्या निर्मितीनंतर या ठिकाणी अरविंद कांबळे साहेब, तुळशीरामजी कांबळे साहेब हे खासदार राहिलेले, पण ते मूळतः चाकूर तालुक्यातील होते. आणि आवर्जून सांगू इच्छितो की मला जितकी माहिती आहे त्या अनुषंगानं लातूर जिल्ह्याच्या निर्मितीनंतर उदगीर भागासाठी उदगीर, जळकोट, देवणी हे जे संयुक्त तालुका होता त्यासाठी ही पहिल्यांदा संधी कुठल्या तर राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवाराच्या निमित्तानं आपल्यासमोर येऊ घातलेली आहे. आपल्याला सर्व समस्या माहीत आहेत, राष्ट्रीय स्तरावरच्या समस्या माहीत आहेत, रेल्वेविषयीची समस्या माहीत आहेत, अनेक प्रश्नासाठी आपण पत्रकार म्हणून भूमिका उदगीरच्या बाजूने नेहमी घेतलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्या माध्यमातून आम्ही जितक्यापर्यंत मतदारापर्यंत पोहोचतो, लोकशाहीचे जे आयुध आमच्याकडे आहेत प्रचार यंत्रणा राबवण्याचे, त्याच्याही पलीकडे जाऊन पत्रकार असेल, प्रिंट मीडिया असेल, टेलिव्हिजन मीडिया असेल, यांच्या माध्यमातून उमेदवाराला जास्तीत जास्त लोक.
लातूर लोकसभा मतदारसंघाचा आघाडीचा उमेदवार म्हणून मी तुमच्यासमोर उभा आहे. मी उदगीरचा आहे. उदगीरपासून याच रोडवर 13 किलोमीटरवर कासराळ नावाचं गाव आहे, जिथे पत्रकार परिषद चालू आहे. त्याच्या मागच्या बाजूला माझं या गल्लीमध्ये रेड्डी कॉलनीमध्ये स्वतःचं घर आहे. वाडोना पाटीला शेती आहे. माझं शिक्षण MCom झालेलं आहे. पत्रकारितेचा अनुभव आहे. कामगार चळवळीच्या माध्यमातून मी काम केलेलं आहे. राष्ट्रसेवा दलासारख्या, युवक क्रांती दलासारख्या संघटनेच्या माध्यमातून मी काम केलेलं आहे. चळवळीतला कार्यकर्ता आहे. मला पक्षाची उमेदवारी अत्यंत भानावर राहून मी आपल्यासमोर उभा आहे, बोलतोय. पक्षाची उमेदवारी आदरणीय चाकूरकर साहेब, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, आदरणीय निलंगेकर साहेब, आदरणीय अमित भैया देशमुख साहेब यांच्या शिफारशीतून मला ही मिळालेली आहे. ही संधी आहे आपल्याला उदगीरकरांना, ही संधी आपण सर्वांनी घ्यावी असा माझा आग्रह आहे. पत्रकार लोकशाहीमधला चौथा खांब असतो. अत्यंत जबाबदारीची भूमिका लोकशाहीमध्ये पत्रकारांची असते, मीडियाची असते, याचं मला पूर्णपणे कल्पना आहे, जाणीव आहे. ज्युडिशरी म्हणजेच न्यायव्यवस्था, मीडिया, पत्रकार, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या चौघांनी मिळून खांद्याला खांदा लावून, हातात हात घालून लोकशाही जिवंत ठेवायची असते. ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. आणि त्यानिमित्तानं राखीव मतदारसंघामध्ये एक तोलामोलाचा माणूस, एक सुशिक्षित माणूस, एक पार्लमेंटमध्ये सक्षमपणे प्रश्न मांडू शकेल, बाजू मांडू शकेल तुमच्या सर्वांचे, अशा सर्व गोष्टींचा विचार करून आदरणीय नेतृत्वानं मला संधी दिलेली आहे. मी आपल्याला शब्द देतो, आपल्याला एकत्र राहायचं आहे, एकत्र काम करायचं आहे. उदगीरचे पत्रकार सर्वांना जवळपास मी ओळखतो. 2009 साली मी निवडणूक लढवली होती, तेव्हापासून माझा आपला संबंध आहे, कमी जास्त प्रमाणामध्ये संपर्क आहे. याच्या पुढेही आपल्याला या संधीचं सोनं करून एकत्र राहायचं आहे. मी तुम्हाला सोबत ठेवू इच्छितो, तुम्हीही मला सोबत घ्यावे अशा प्रकारची विनंती करतो. जिथे जमेल तिथे सहकार्य करा, जिथे जमेल तिथे विरोध करा. लोकशाहीमध्ये पत्रकारांना, नागरिकांना, लोकप्रतिनिधींना सरळ ठेवायचा पूर्णपणे अधिकार असतो, ते त्याचं कर्तव्य असतं. चुका असतील चुका दाखवायच्या असतात, बरोबर असतील तिथं बरोबर म्हणून कौतुक करायचं असतं, पाठीवर थापी मारायची असते. आणि या सर्व भूमिकेला मी सामोरं जाण्यास तुमच्यासोबत तयार आहे. माझी ही भूमिका आहे, माझा स्वीकार करावा, सर्वदूर लोकांच्यापर्यंत मला घेऊन जावं. वेळ थोडी आहे. तुम्ही रुसलात की लोकशाही रुसली, देश थांबला. देशाचा लोकशाहीचा जिवंतपणा हा तुमच्या भूमिकेवर अवलंबून आहे. मी हा मतदारसंघ सक्षमपणे सांभाळू शकतो. चाकूरकर साहेबांचा मतदारसंघ आहे हा, त्या मतदारसंघाची प्रतिष्ठा कमी होऊ देणार नाही ही माझी भूमिका असली पाहिजे. आदरणीय नेतृत्वाची आणि काँग्रेस पक्षाची भूमिका मी सक्षमपणे सांभाळली पाहिजे.
काँग्रेस पक्षाचं धोरण तुमच्यापर्यंत राबवण्याचा प्रयत्न मी केला पाहिजे. या परिसरातले प्रश्न पार्लमेंटमध्ये, सरकारमध्ये मांडले पाहिजेत. या सर्व गोष्टीच्या भूमिकेमध्ये तुमच्यासोबत राहणार आहे. तुमचं सहकार्य मला हवं आहे. विनंती अशी की आपण याच्यापुढे सहकार्य कराल अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि मी थांबतो.
ते लोकांपर्यंत पोहोचवावं एवढीच विनंती आहे. दुसरं आता जास्तीचं बोलून ते आता जे सत्यता आहे ते त्यांनी सांगितलं. मी जे आहे स्वतःबद्दलचं सांगितलंय, त्याच्याबद्दल जेवढं शक्य आहे तेवढं करा अशी विनंती तरी.
की आता कामासाहेबांनी म्हणले की मला शिवराज पाटील चाकूरकरांच्या आशीर्वादानं, निलंगेकरांच्या आशीर्वादानं, दिलीपरावच्या आणि अमित भैयाच्या आशीर्वादानं उमेदवारी मिळाली.
बरं,
अमित देशमुख मोठे की शिवराज पाटील मोठे, हे एक सोशल मीडियावर पोस्ट आले.
आता मी एखाद्यानं एका माणसानं देणं आणि उमेदवाराने कबुली देणं दोन गोष्टी आहेत त्याच्यात.
नाही नाही, माझं ऐकून तर घ्या पहिले. तर हे पोस्ट सोशल मीडियावर फिरलेलं आहे, ह्याचं गलत मेसेज हे समाजामध्ये चाललं आहे की कोण मोठं. तर एकतर तुम्ही मग तसं पोस्ट टाकायला नको, जे कोणी टाकले त्याचं ते सांगा की टाकायला नको.
म्हणजे टाकलेलं चुकीचं आहे.
हां,
आता तुम्ही क्लिअर तुम्ही ऐकलं त्यांचं बोलणं, स्वतःनं सांगितलं की माझी उमेदवारी कसं मिळाली आहे, हे स्वतः उमेदवाराने सांगितलं, बाकीच्या महत्व कशाला ठेवलं तर हा
नाही नाही नाही, उमेदवारी मिळाली हे मान्य करू, पण त्या पोस्टमध्ये शिवराज पाटलाला सगळ्या शेवटी कोपऱ्यात बसवलंय, त्या पोस्टरवर ते पोस्ट फिरलेलं आहे.
कुठं मी आता
ये अंदर की बात है, भालेराव हमारे साथ है.
हा
आता ते तुम्हालाच माहित, आम्हाला काय माहिती.
माहिती तुम्हाला कसं काय माहिती?
नाही नाही नाही, आता ते तुमचे पक्ष आहेत, तुमचे वरिष्ठ आहेत, ते तुम्हालाच माहित, आम्हाला ते काय माहित नाही.
नाही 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 आता
नाही नाही, एक मिनिट प्रश्न ऐकून घ्या. असं अंदर की बात मधून जर तुम्हाला त्यांनी जर पाठिंबा देत असतील तर तुम्ही पाठिंबा घेणार का?
एक गोष्ट आहे लक्षात घ्या, लोकशाहीमध्ये कोण कोण कसे कसे पाठिंबा दिलं त्यांचे कोणाचीही घेतलं वोट एकच राहते प्रत्येकाला अधिकार. मिळत विजय होण्यासाठी कोणाचंही जर मिळालं मधून पाठिंबा, आता तुमचाही आहे सगळ्याचा म्हणूनच हे बोलणं आहे, त्यांनी देत असेल आता त्यांना अंदर किंवा त्यांना समजली असेल तर त्यामुळे त्यांनी म्हणजे जे जाहीरपणे बोलत काय त्यांनी लपून एकूण काय कोणाच्या कानात म्हणले अंदर.
हो हो.
आता कसं असते काही कॉमेंट्स कसे चकते काही कसे चकते कसे त्यांच्यापर्यंत जे पोहोचलंय त्यांनी ते बोलून दाखवले, नसतील तर राहिले आले घेऊन घ्यायचं मत घ्यायचं.
नाही, त्याने येऊन लातूरून इथं बोलले तर त्यांचं इथं स्थानिक मतदारसंघ आहे.
आता हे त्यांना विचारावं लागेल ना, एक तर भालेरावला विचारलं नाही तर भैयाला विचारलं, म्हणजे त्यांनी आता ह्या दोन्ही गोष्टी आम्ही आपल्या समोर ऐकण्याला येण्यासारखं दिलेत उत्तर त्यांनी.
नाही नाही, ऐकत नाही. त्याने इथं तुम्हाला सांगून गेले असतील की बाबा.
हा
आम्ही ही कसं आली का आली त्याच्यापेक्षा आता साहेब तुम्ही जर निवडून आला पुन्हा जर रेल्वे
हा हा असे काय असे कसं आणणार आता तिथं बसून बसून बोलते का बसून का प्रयत्न करू तुमच्या सगळं साहित्य.
अण्णा.
हे प्रश्न त्यांचा आहे, बरोबर आहे ना? हे म्हणजे केंद्राचा प्रश्न, हे करेक्ट आहे.
उदगीरला जे हवं आहे, जे आवश्यक आहे, तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून आणणार.
ते ते प्रयत्न करेल.
नाही, ह्याच्यामध्ये साहेब लातूरकरांचा
आता आणलेली याला रुकणार नाही. आता एवढंच की 3 दिवसाला 4 दिवसाला कंटिन्यू करायचा प्रयत्न करतील.
नाही, लोकांचं असं मत आहे की रेल्वे भविष्यात तिथं अडवली जाईल.
नाही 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 नाही, काय अडवले जाणार नाही.
अडचण दूर करायचा प्रयत्न करायचा.
त्याला तुमचं सहकार्य राहू द्या बस, पत्रकारांचं.
याच्यासोबतच स्थानिक मुद्द्यावर तुमचं काही हे आहे का? या प्रश्नावर तुम्ही फोकस करणार आहात, कारण ह्या इथली सगळी तुम्हाला भौगोलिक माहिती आहे आणि पक्षाचा अजेंडावर तुम्हाला बोलणं भाग आहे, तुम्ही बोलणारच आहात.
करेक्ट आहे,
म्हणजे जेव्हा तुम्ही खासदार व्हाल तेव्हा ह्या तालुक्यातले जे प्रश्न जे तुमच्या अजेंड्यात नाहीत परंतु ते काम शिल्लक आहे, ते करण्यासाठी असं कोणतं तुमच्याकडे व्हिजन आहे का?
बिलकुल करणार.
व्हिजन एक उमेदवार म्हणून तुमच्या तालुक्यासाठी काय व्हिजन आहे का?
या तालुक्याचे प्रश्न मला बऱ्यापैकी माहिती आहे. इथला शेतकरी, इथली बेकारी आणि इथला पाण्याचा प्रश्न, सिंचनाचा प्रश्न हे प्राधान्यक्रमानं सोडवले गेले पाहिजेत ह्या मताचा मी आहे. आणि जिथे कुठे अथॉरिटी आहे त्यांच्याकडून मी ते सोडवायचा प्रयत्न करणार.
सत्ताधारी पक्षाचा उमेदवार हा पैशानं म्हणा सत्तेत असलेला उमेदवार आहे आणि आपल्या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये दोनच आमदार आहेत काँग्रेसचे आणि त्यांचे जवळपास 3-4 आमदार आहेत. तर तुमची ताकद तेवढी म्हणजे त्याला लढाईसारखी ताकद निर्माण होईल का?
लोकशाहीमध्ये पैसा काम करत नाही, प्रतिमा काम करते. मी माझ्या प्रतिमेवर निवडून येतोय. पक्षाच्या राष्ट्रीय स्तरावरच्या प्रतिमेवर हा उमेदवार निवडून येणार आहे.
किती हजार मतांना तुम्ही निवडून येताल असे तुम्हाला वाटते अंदाजा?
कमीत कमी 2 लाखाच्या लीडनं मी निवडून येणार आहे. कारण मी 12 तालुक्यामध्ये फिरलोय, उच्छाल आहे, सक्षमपणे समर्थपणे निवडून येतोय, काही अडचण दिसत नाही मला.
संभाजी पाटील निलंगेकर हे निलंग्यात आहेत, त्यांचे आजोबा काँग्रेसमध्ये आहेत. तर संभाजी पाटलाची ताकद वाढवण्यासाठी निलंगेकर यांनी पुन्हा अंदरुनी जर काही केले तर तिथून लीड मिळेल तुम्हाला असं वाटतंय?
राजकारणामध्ये व्यक्तीवर नाही जायचं, भूमिका असते प्रत्येकाची. आदरणीय संभाजी पाटील साहेब त्यांच्या त्यांच्या पक्षाची भूमिका घेऊन चालतायत. आदरणीय निलंगेकर साहेब अशोक पाटील साहेब ही त्यांच्या पक्षाची भूमिका, काँग्रेस पक्षाची भूमिका मांडायला आहे. त्यामुळे असं होणार नाही. ते पूर्णपणे सक्षमपणे माझ्यासोबत आहेत, त्यांच्या उमेदवाराच्या सोबत आहेत.
भाजपची उमेदवारी हे 100 कोटी रुपयाला मिळाले असे अमित देशमुखनी सांगितले, मग काँग्रेसची उमेदवारी किती रुपयाला मिळाले?
बोलावून घेऊन सन्मानाने मिळालेली आहे.
हो.
वर्षापासून पत्रकार संघाचा प्रश्न आहे. तर हे सत्ताधारी सतत देतो म्हणून आमच्यामध्ये वांदे लावून झुरत आहे. तर आपल्याला विनंती आहे, मुन्ना पाटील आहेत, सावकार आहेत, सावकार आहेत, सत्ता नसली तरी सत्ता कायम राहणार आहे, उद्या सगळी सत्ता येणार आहे.
मुन्ना पाटील आपल्या ते काय करतात नगरपालिकेत
सगळ्यांनी मिळून आमचा पत्रकारांचा प्रश्न कायम काढावा संघाचा.
चांगली त्या दिवशी आता तो विषय
मागील अनेक दिवसापासून उदगीर जिल्हा निर्मितीसाठी रखडलेला आहे.
का
उदगीर जिल्हा व्हावा अनेक वर्षापासून मागणी आहे, पण ते प्रश्न सुटत नाही.
करू ते पुन्हा आता आमची सत्ता आली तर करू, त्याच्यावर विचार आहे. त्याचाही प्रस्ताव दिलाय, त्यालाही ठराव नगरपालिकेचं झालंय, आपल्या लोकांचं झालंय, काँग्रेस एकदा आणि तीनदा गेले आपण, त्याच्यापूर्वी गेले. म्हणजे आपण काय केलंय, विलासराव साहेब असताना दिलंय, त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाण असताना दिलंय, अशोकराव चव्हाण असताना दिले. त्या त्या परिस्थितीत तिथे तिथे ज्या ज्या वेळेस जिल्ह्याचा निर्णय होईल त्यावेळेस तो प्रस्ताव पूर्ण झाला जाईल. तेवढं सोपं नाही. आणि त्यांनी.